नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे या ठिकाणी घेऊन आलो आहे वृश्चिक राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा महिना कसा जाईल. सरासरी महिना आहे, कामात खूप व्यस्त असणार आहे, त्यामुळे कुठेतरी तुम्ही परिवाराला वेळ देऊ शकत नाही आणि त्यामुळे परिवाराकडून तुम तुमच्या ज्या अपेक्षा असतात, तुमच्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्यात कुठेतरी तुम्ही कमी पडणार आहात आणि कुटुंबाकडून तक्रार तुम्हाला ऐकावी लागू शकते. तुमच्या कुटुंबात एखादं शुभकार्य होऊ शकतं. आर्थिक उतार चढाव घेऊन उतार चढाव घेऊन आलेला हा महिना आहे. प्रेमसंबंध तुमचे अनुकूल आणि व्यवस्थित राहणार आहेत. वैवाहिक सुखशांती आहे, परंतु थोडासा व्यापार कुठेतरी कठीण आहे. परिश्रम हे विद्यार्थ्यांना घ्यावे लागणार आहेत या महिन्यामध्ये बऱ्यापैकी. तसाही परीक्षेचा कालखंड आहे. विदेश यात्रा तुमच्या प्लॅनिंग असतील विदेशाच्या तर त्या कुठेतरी पोस्टपोन होण्याचे चान्सेस आहेत. पर्टिक्युलरली कार्यक्षेत्रात बघितलं तर सूर्य आणि बुध पूर्णपणे साथ देत असल्यामुळे वरिष्ठांची तुम्हाला साथ मिळणार आहे. वरिष्ठ तुम्हाला मदत करणार आहेत, त्यामुळे नोकरीमध्ये सफलता किंवा चांगली उन्नती प्रगती तुम्ही करू शकता. कार्यक्षेत्रामध्ये मेहनत आहे पण बऱ्यापैकी. एखा या महिन्यामध्ये नोकरी क्षेत्रामध्ये तुमचा एखाद्या वेळेस चुकून अपमान होऊ शकतो. घाबरून जाऊ नका, धैर्याने घ्या. कामावर लक्ष ठेवा आणि मेहनतीने सर्व अचीव होईल यावर विश्वास ठेवा. व्यापारासाठी चांगला महिना आहे. सुरुवातीला थोडीशी अडचण आहे, परंतु नंतर योग्य असा काळ व्यापारी वर्गासाठी आहे. नवीन लोकांच्या ओळखी व्यापारामध्ये होणार आहेत आणि त्यातून तुम्हाला फायदा, तसंच छोटा प्रवास व्यापारासंबंधी होऊ शकतो, त्यातून तुम्हाला आर्थिक आवक मिळू शकते. आर्थिक बाबतीमध्ये जर म्हणाल तर सुरुवात अनुकूल आहे. आर्थिक लाभ चांग चांगला आहे, अतिशय व्यवस्थितशीर आहे. बँक बॅलन्स तुमचा वाढताना दिसणार आहे तुम्हाला आणि त्यामुळे कुठेतरी तुम्ही गुंतवणूक वगैरे करण्याचा विचार तुमच्या मनात येऊ शकतो. खर्च तुम्ही नियंत्रित करायचे. पूजापाठ किंवा धार्मिक कार्यावर कार्यावर तुमच्याकडून खर्च होऊ शकतो. शुभ कार्यावर खर्च होऊ शकतो. आर्थिक उन्नती आणि चांगल्या योजना आणि त्यातून चांगलं फळ घेऊन आलेला हा महिना आहे. आरोग्याबद्दल जर विचार केला तर आरोग्य थोडंसं कुठेतरी चढ उतार आहे. तुम्हाला या महिन्यामध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये पूर्णपणे लक्ष देऊन राहायचं आहे, सावधान राहायचं आहे, आरोग्याची काळजी घ्यायची आहे. अन्यथा पोटाचे विकार, पचनसंस्था, अपचन, खोकला, गळ्याचा आजार तुम्हाला होऊ शकतो. तर तुम्ही पूर्णपणे तुमची जी दिनचर्या आहे त्या दिनचर्या सुधारण्याचं काम करायचं, योगा मेडिटेशन वगैरे करून स्वतःला फिट ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रेम आणि वैवाहिक जीवनाबद्दल जर बोलाल तर प्रेमात असाल तर सुरुवात खूप छान आहे. जोडीदार तुमचे स्वप्न बघतील आणि ती बघितलेली स्वप्न कदाचित तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि कदाचित ती प्र जी स्वप्न असतील ती स्वप्न पूर्ण होताना तुम्हाला ह्या महिन्यात दिसणार आहेत. जोडीदार जे असतील तुमचे ते तुमची खूप कौतुक किंवा स्तुती करू शकतात. म्हणजे इन शॉर्ट प्रे प्रेमात वेडेपणा वगैरे कर करण्याच्या भानगडीत तुम्ही या महिन्यात पडणार आहात. दोघांमधील विश्वास हा वाढणार आहे.
इमानदार राहून तुम्ही प्रेमामध्ये जर वाटचाल केली तर अतिशय सुरेख असा हा महिना आहे. वैवाहिक सुरुवात अनुकूल आहे, रोमॅन्टिक वातावरण आहे. परिवाराची पूर्णपणे जबाबदारी घेणारा तू या महिन्यामध्ये तुम्ही घेणार आहात. बारा तारखेनंतर थोड्याशा अडचणी आहेत. संघर्ष आणि सावधान तेने जर तुम्ही वाटचाल केली तर सगळं व्यवस्था आहे. थोडासा जरी संघर्ष असला तरी घाबरून जाऊ नका, धैर्याने घ्या. परिवार परिवारामध्ये एखादं शुभ कार्य होऊ शकतं किंवा तुम्ही शुभ कार्यामध्ये सहकारी होऊ शकता किंवा परिवाराची व का एखादं कार्य जे बऱ्याच दिवसापासून शुभ कार्य जे रखडलेलं असेल ते रखडलेलं शुभ कार्य तुमच्या घरात या या महिन्यात होऊ शकतं. भाऊ बहिणींची तुम्हाला पूर्णपणे साथ लाभणार आहे. आईची तब्येत कुठेतरी खराब होण्याचे चान्सेस आहेत. परिवारामध्ये पूर्णपणे सामंजस्य राहणार आहे. उत्तरार्धामध्ये वीस तारखेनंतर कदाचित परिवारामध्ये थोडेफार वाद होऊ शकतात, परंतु डोके शांत ठेवा, सगळं व्यवस्थित होईल. आता पाहूया उपाय काय आहेत. पिंपळाच्या झाडाला स्पर्श न करता जल अर्पण करायचं आहे. विष्णू मंदिरात चंदन अर्पण करायचं आहे. चंदनाचा तुम्ही स्वतः टिळा लावू शकता आणि कुत्र्याला चपाती किंवा अन्न तुम्ही देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हा महिना अतिशय चांगला जाईल. हे सर्व उपाय हे वैदिक ज्योतिषशास्त्रावर उपाय आधारित आहेत. मनाने आणि श्रद्धेने जर केले तर त्यातून फायदा हा नक्की आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे आता समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.